इसवी सन एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये प्रकाशित झालेल्या स्मरणिकेमधील लेख. तीर्थरूप आईसाहेब एक आदर्श माता. लेखिका प्रतिभा प्रकाश निकते, पंढरपूर. स्त्री ही घरची लक्ष्मी असते, साऱ्या कुटुंबाचा आधार असते, घराण्याची प्रतिष्ठा असते, संस्कारांची चालती बोलती मूर्तिमंत प्रतिमाच असते. मातृत्व कर्तृत्व या दोहोंचा सुरेख संगम तिच्यामध्ये पाहावयास मिळतो. घराला घरपण तिच्यामुळेच लाभते. म्हणून तर प्रातस्मरणीय यादीत पंच पतिव्रतांची अर्थात स्त्रियांचीच नावे घेतली जातात. सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज औसेकर यांच्या सुविद्य पत्नी लीलामाई आईसाहेब याही एक आदर्श स्त्री होत. तीर्थरूप आईसाहेब म्हणून असंख्य भाविक भक्त त्यांच्या चरणी आदराने नतमस्तक होतात. चिडगुप्पा हे त्यांचे मूळ गाव. श्रीमंत राय महालिंगराय देशमुख यांच्या त्या कन्या. त्यांच्या आईंचे नाव राजमतीबाई साहेब. एका श्रीमंत व धार्मिक परंपरा असणाऱ्या घराण्यात त्यांचा जन्म आठ फेब्रुवारी एकोणीसशे बेचाळीस या शुभदिनी झाला. वयाच्या नवव्या वर्षी एकोणीसशे एक्कावन्नमध्ये त्यांचा साखरपुडा झाला आणि वयाच्या तेराव्या वर्षी एकोणीसशे पंचावन्न औसा नाथ संस्थानचे मठाधिपती सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज औसेकर यांच्याबरोबर त्यांचा विवाह झाला. या विवाहाने आईसाहेब वैभवशाली परंपरा असणाऱ्या संतांच्या घराण्यातील एक सदस्य बनल्या. लहानपणापासूनच त्यांना देवधर्माची, पूजापाठाची आवड होती. आता तर त्यांचे वास्तव्य संतांच्या घरात असल्याने त्यांच्या धार्मिक वृत्तीला जणू उधाणच आले. ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा, एकनाथी भागवत, संतांची अभंगवाणी, संतांची चरित्रे यात त्यांचे मन रमू लागले. ज्ञानेश्वरीची त्यांना अवीट गोडी लागली. नित्यनेमाने आईसाहेब सर्वांच्या अगोदर भल्या पहाटे उठून स्नानादी सर्व आटोपून पांडुरंगाची मनोभावे पूजा करतात. परगावी जातानाही पांडुरंगाची ही मूर्ती त्यांच्या सोबत नेहमी असते. पांडुरंगास सव्वा लक्ष तुळशीपत्र वाहण्याचा संकल्प त्यांनी सिद्धीस नेला. पूजेनंतर ज्ञानेश्वरी, सद्गुरू वीरनाथ चरित्र, विष्णू सहस्त्रनाम यासारख्या ग्रंथांचे वाचन त्या करतात.
आईसाहेबांना मराठी, कन्नड, तेलुगू, हिंदी इत्यादी भाषा उत्तम बोलता आणि लिहिता येतात. त्यांना वाचनाचा छंद आहे. त्यांचे वाचन धार्मिक, पारमार्थिक स्वरूपाचे असते. संतांची चरित्रे, संतांची अभंगवाणी, संतांचे कार्य, संतांचे वाङ्मय अशा धार्मिक स्वरूपाचे त्यांचे वाचन असते. पंढरी संदेश, दैनिक गुरुधर्म, तत्वज्ञान इत्यादी साप्ताहिके व मासिके त्या नेहमी वाचतात. आईसाहेबांचे परमश्रद्धेय स्थान म्हणजे ज्ञानेश्वरीचे थोर प्रचारक व उपासक हरिभक्तिपरायण धुंडा महाराज देगलूरकर हे होत. तसेच पंढरीचा श्री पांडुरंग व आळंदीची श्री ज्ञानेश्वर माऊली हे आईसाहेबांचे प्रिय दैवत. आईसाहेब यांच्या जीवनातील एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी हा अकरा वर्षांचा प्रदीर्घ काळ फार महत्त्वाचा आहे. याच काळात त्यांना जीवनातील कठीण प्रसंगांना धीराने सामोरे जावे लागले, तर कधी अत्यानंदाचा अनमोल ठेवा लाभला. विशेषतः या काळातच त्यांना श्रावण मासात महिनाभर पार्थिव लिंगाची पूजा अत्यंत मनोभावे घडली. हे लिंगार्चनाचे व्रत एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी असे सतत अकरा वर्ष त्यांनी अखंडपणे सुरू ठेवले. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये हैदराबाद येथे त्यांनी या व्रताचे उद्यापन केले. या लिंगार्चनाच्या पूजेवर सुरुवातीला आईसाहेबांना खूप कष्ट घ्यावे लागले. या व्रताची सुरुवात आईसाहेबांनी केली. पुढे या व्रताची गोडी त्यांना लागली आणि हे व्रत अकरा वर्षे त्यांनी पूर्ण केले. या व्रताने त्यांना समाधान लाभल्याचे त्या सांगतात. या व्रतात काळी चिकणमाती गाळून सुचिरभूत करून त्या मातीचे छोटे छोटे लिंग बनवावे लागतात. तसेच कार्तिक स्वामी, नंदी, पार्वती, गणपती इत्यादी प्रतिमाही बनवल्या जातात. त्यावर रोज वेगवेगळी फुले वाहिली जातात. आईसाहेबांनी याकरिता सव्वा लक्ष बेल, पारिजातकाची फुले वाहून अशा प्रकारची पूजा यथासांग केली. श्रावण मासातील या लिंगार्चनाच्या काळात महिनाभर रोज एका ग्रंथाचे पारायण, आरती मलिद्याचा नैवेद्य, दुपारी हरिविजयाची पोथी, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हा जप, सायंकाळी हरिपाठ, रात्री पंचपदी असा त्यांचा नित्यनेम होता. धार्मिक ग्रंथाचे भाव धरून वाचन करीत असताना आईसाहेबांना अनेक अनुभवसुद्धा आले. सद्गुरू वीरनाथ महाराज चरित्र ग्रंथ पारायण सुरू असताना एके दिवशी काही साधूंचे त्यांना दर्शन झाले. आम्ही शिंगणापुराहून श्रीशैल्यम येथे दर्शनास चाललो आहोत असे म्हणून या साधूंनी आईंकडे भिक्षा मागितली. नेमका हाच प्रसंग त्यांनी काही वेळापूर्वी वीरनाथ महाराजांच्या चरित्र ग्रंथात वाचला होता. दुसरा एक असाच अनुभव त्यांना शेगावच्या श्री गजानन महाराज यांच्या पोथीच्या पारायणादरम्यान आला. तीर्थरूप आई यांचा स्वभाव मनमिळाऊ, मायाळू आहे. घरी येणाऱ्या प्रत्येक भक्ताची ते आस्थेने विचारपूस करतात. त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोलतात. त्यांना कोणताही अहमपणा नाही, फक्त स्नेह. त्यांचे व्यक्तिमत्वही प्रसन्न आहे. सरळ नाक, पाणीदार डोळे, मध्यम उंची, वर्ण गोरा व सदा हसतमुख असणारा प्रसन्न चेहरा. आईसाहेब अत्यंत मर्यादाशील आहेत. आपल्या वैभवशाली घराण्याची परंपरा पुढे चालू ठेवणाऱ्या व त्या परंपरेचे निष्ठेने पालन करणाऱ्या आणि धार्मिक वृत्तीच्या एक आदर्श स्त्री आहेत, आदर्श माता आहेत. सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज औसेकर यांचा सारा शिष्यवर्ग त्यांनी आईसाहेब म्हणून जोडून ठेवलेला आहे. आईसाहेब हैदराबाद येथील अमृत निवास वास्तूत राहतात. ते घर आईसाहेबांनी संस्काराचे केंद्रच बनविले आहे. त्यांनी आपल्या चारही मुलांच्यावर केलेले संस्कार खरोखरच एका आदर्श मातेच्या कर्तृत्वाचे उत्तम उदाहरण आहेत. कधीही रागावणे नाही, मोठ्याने बोलणे नाही, तरीही सारी मुले आज्ञाधारक आहेत, बुद्धिमान आहेत. प्रत्येकजण आपापले काम न सांगता करतात. स्नानानंतर देवदर्शन, देवदर्शनानंतर आईवडिलांचे दर्शन घेतात. तसेच रात्री झोपण्यापूर्वीही पुनश्च दर्शन घेण्यास ही मुले कधीही चुकत नाहीत. आईसाहेब यांनी मुलांच्यावर केलेले संस्कार फार उत्तम आहेत. आईसाहेब या एक आदर्श माता आहेत, तेव्हा आपणही त्यांच्या चरणी मोठ्या भक्तिभावाने, आदराने नतमस्तक होऊया आणि त्यांच्या आशीर्वादाने जीवनाचे सार्थक करून घेऊया.